मोगरा फुलला
किती फुट लागलं पाणी?
मोग. सुरेख सुरेख सुरेख.
नाश्ता खात खात बोलूया आपण. फुटाण्याच्या डाळीची चटणी आहे मस्तपैकी, आणि आवळ्याच्या ऐवजी ह्या वेळेला कैरी घातली आहे त्याच्यामध्ये, आणि लोणी आहे आणि डोसा आहे. तर एका मैत्रिणीचा फोन आला बरं का, तर तिनं ती म्हणाली की आम्ही ना आज तिकडे येणार आहे, तर तुझ्याकडे यावं म्हणतोय आम्ही. आमच्या इथं कसं जवळ नरसोबावाडी जवळ आहे ना, मग सगळेजण येत जात असतात. तर म्हटलं तू कुठं आहेस तू आत्ता? तर म्हणली कोल्हापूरला आहे, तुझं घर अंदावे असलं तर येऊ. किती वाजेपर्यंत येणार आहे? एक तर तुम्हाला सांगते, माझ्याकडे ते वेल्डिंगची कामं चालू आहेत, बांधकाम चालू आहे, शेजारी बांधकाम चालू आहे, पसारा चालू आहे, मावशी नाहीत, मी डबा मागवते. आता त्यांना विचारायचं तरी कसं, तुम्ही किती जण आहे, काय आहे, कसं आहे, अवघड आहे ना आजकाल कोणी असं. आता बरोबर आहे, ती म्हणली की जाता आता मी भेटून येईन. मग मी काय म्हटलं माहिती आहे का तुम्हाला, म्हटलं असं कर, तू जेव्हा वाडीत येत जाशील ना त्यावेळेला मला सांग, मा-, माझं पण वाडीत जायचं राहिलेलंच आहे, मी येते म्हटलं वाडीमध्येच, मस्त बसू, गप्पा मारू, एकत्र जीव तिथंच, असं मी तिला म्हटलंय. आता बघू आता कसं कसं काय काय होतंय. आता बघा अवघड होतंय हो आजकाल, पूर्वीसारखं नाही ना राहिलेलं, झटपट झटपट सगळं होत नाही एकतर वयोमानानुसार. येणारे पाहुणे सुद्धा काय हल्ली कोणी जेवायला येत नाहीत, पण अर्धवट वेळेला आलं तर आपण त्यांना म्हणायलाच पाहिजे ना, जेवा खा परा. आपण काय असं म्हणू शकतो का बारा साडेबाराला आल्यावर तेवढा चहा घ्या, सरबत घ्या आणि जा म्हणू नाही शकत आपण. म्हणजे सगळं अवघडच होतं ना हल्ली, पाहुणे यायचे म्हणजे किती टेन्शन. मग मी काय करणार आहे आता, मी पण तिकडंच जाईन, मस्त गप्पा गप्पा मारू, एन्जॉय करू तिच्या फॅमिलीसोबत. आणि ठीक आहे, कुठे आता घरी बोलवत बसू मी सांगा. माझ्याकडचं आता घरी बोलवायचं म्हणजे घरच्या लोकांनी पण त्यांना वेळ द्यायला पाहिजे की नको सांगा. ते प्रत्येकजण आपापल्या कामात.
पूर्वी कसं व्हायचं माहिती आहे का, सकाळी मस्तपैकी असा कढीपत्ता काढलेला आहे, आत्ता पुदिना घेतलेला आहे मस्त छान. टिकवायचा कसा हा प्रॉब्लेम असतो. चटणी करून तरी एक ठेवायला पाहिजे. त्याच्यात लिंबू घालून ठेवला ना, लिंबू पिळून ठेवला की नाही पुदिन्याच्या चटणीत की त्याचा रंग बदलत नाही, मस्त राहतो. हां, तर मी म्हणत होते पूर्वी कसं होतं माहिती आहे का, की घरात पाहुणे येणार म्हटले की सगळेजण त्यांच्यासाठी वेळ देणार, येणाऱ्या बा पाहुण्यांचं या बसा असं होणार, गप्पा मारल्या जाणार, मुलंसुद्धा अगदी आवडीनं त्यांची वाट बघणार कोण पाहुणे येणार म्हणून. हे आम्ही आम्ही आमच्या वेळेला पण आम्ही लहान होतो तेव्हा केलेलं आहे. पण आता कसं होतंय माहिती का, आईच्याकडचे पाहुणे असले तर ते आईचे पाहुणे, वडिलांकडचे पाहुणे असले तर ते आई वडिलांचे पाहुणे, सुनेचे पाहुणे असले तर ते सुनेचे पाहुणे, मुलाचे कोण असलं तर ते सून आणि मुलगा यांचे पाहुणे. नातवंडांचा ह्या कोणाशी काही संबंध नसतो. ते आपली त्यांच्या त्यांच्या रूममध्ये खेळत असतात, काहीतरी करत असतात, नाहीतर कोण आलंय तेवढं दरवाजा उघडतात आणि सरळ आई कोण आलंय बघ असं म्हणतात आणि आपल्या आपल्या रूममध्ये नेऊन निघून जातात. येत पण नाहीत बाहेर बोलवायला. हल्ली हे नॉर्मल आहे सगळीकडं. त्याच्यात तुम्ही असं म्हणून पण घेऊ नये की असं का वागतात, असं का वागतात. तेवढी आत्मीयता, प्रेम, आपुलकी सगळं कमी झालं आता एकमेकांविषयी. घरातल्यांचं घरातल्यांविषयी आत्मीयता नसते आणि येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीचं काय ते कौतुक करणार, असं होतंय ना. हे कुणाचे पाहुणे, हे तुझे पाहुणे, मी काय बोलणार तिच्याशी, असं सहज होतं. आणि समजा सुनेचे कोणी आलं आणि सासू तिथं जाऊन बसली गप्पा मारायला, ते सुनेला आवडत नाही. ती आपल्या त्याला त्या पाहुण्यांना आपल्या रूममध्ये घेऊन जाते, दरवाजा लावून घेते, सासूला इतकं परकं करून टाकते. असं होतं. पहिल्यासारखं पाहुण्यांनी कुणाच्या घरी जाऊ नये अशी अवस्था आहे. पूर्वी सगळेजण एकमेकांच्या घरी जायचे, राहायचे. आता काय आहे, सगळ्यांच्याकडे आहे पैसा, गाड्या. पूर्वी गावाला जायचं म्हणजे एका एस टीनं किंवा ह्यानं जायचं, तिथं राहायचं. आता तसं नाही आहे. जायचं कार्यक्रमाला, आपली स्वतःची गाडी घेऊन जायचं, लगेच तासभर थांबायचं आणि वापस यायचं. त्यामुळे कुणाची कुणाला गरज नाही. खाणं पिणं पूर्वी कसं होतं, एखाद्याच्या घरी जाऊनच खायचं प्यायचं. हॉटेल्स एवढी अशी नव्हती ना.
आता घरातनं बाहेर पडलं की हॉटेल्स चालू होतात, स्ट्रीट फूड खायचं असतो, रस्त्याला काय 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 मॉल्स असतात. त्यामुळं हल्ली कुणाला कुणाची गरजच राहिलेली नाही आहे. अगदी सगळेजण एकदा एखाद्या कार्यक्रमामध्ये पाहुणे पाहुणे भेटले की लोक सांगतात, आम्ही ना येताना ह्या हॉटेलमध्ये हे खाल्लो, आम्ही ना येताना ह्या हॉटेलमध्ये हे खाल्लो, तिथूनच आम्ही आलो आत्ता, तिथूनच आलो आम्ही आत्ता. <laughs> त्यामुळं कुणी कुणाच्या घरी खायला वगैरे जातच नसतं हल्ली, गरज नाही ना. पूर्वी इलाज नव्हता, सगळे एकमेकांच्यासाठी करायचे, एकमेकांच्या घरी जायचे. आता जरी कुणाला कुणाच्या घर एखाद्या घ- कार्यक्रमाला जायचं असेल, त्या कार्यक्रमाला कसं बसं लोक थांबतात आणि गडबडीनं गडबडीनं जायचं असतं. कोणी म्हणतं आज आम्ही बाहेर पडलोच आहोत तर आम्ही मग त्या गावातलं कोण असलं की म्हणतं ना, या आमच्या घरी आज. आमच्यासारख्या वयाच्या लोकांना किंवा आमच्यापेक्षा जास्तीच्या लोकांना, वयाचं जास्त आहे त्या ते लोक म्हणतात या घरी आज, घरी या. पण <clears throat> ते लगेच म्हणतात नाही नाही आम्ही जाताना ना अशा अशा ह्या स्थळाला भेट देणार आहे किंवा ह्या देवळाला भेट देणार आहे, ह्या आमच्या देवाला जाणार आहे, तिकडे जाणार आहे, तिकडं हे हे करणार आहे, तिकडं आम्ही राहणार आहे. कोणी कोणाच्या घरी जात नाही. एखादा कार्यक्रम असेल तर त्या गावातल्या घरामध्ये कोणीही जायला बघत नाही. भरपूर पाहुणे असतात की समजा आता कोल्हापूर आहे, पुणे म्हणजे खूपच मोठं झालं, तिथल्या एखाद्या कार्यक्रमाला जायचंय तर तिथं ऑलरेडी दोन तीन समजा तुमचे पाहुणे कोण राहत असतील तर आपण म्हणतो ना, म्हणजे ते लोक म्हणतात या जाताना घरी. ही लोक फटकन म्हणतात की नाही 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 आता झाली की आपली भेट, आम्हाला पुढं जाऊन वापस रात्री जायचंय किंवा उद्या जायचंय, आमचा असा असा प्रोग्राम आहे, औ आहे तेव आहे. त्यामुळे हल्ली जाऊन भेटणं करणं काही काही नाही. त्यातून एखादं म्हातारं माणूस आहे खूपच जवळचं, मावशी वगैरे असं, आणि जाऊन भेटलंच पाहिजे, ती व्यक्ती आली नव्हती कार्यक्रमाला असं जर असेल तर <clears throat> फॅमिलीतलं जे त्या व्यक्तीशी जास्त अटॅच असतो तीच व्यक्ती जाऊन तेवढी जाऊन पटकन भेटून येते, बाकी कोणीही जात नाहीत सोबत. म्हणजे हल्ली पूर्ण फॅमिली जाणं आणि भेटणं हे निघूनच गेलेलं आहे, इथनं सगळं निघून गेलेलं आहे, काही इलाज नाही त्याला.
मग तुम्ही काय म्हणाल की हे आता आपलं स- हे बदलत चाललंय, ते बदलत चाललंय, असं नाही. लाईफस्टाईल बदलत चाललेली आहे प्रत्येकाची, सुबत्ता आलेली आहे, मुबलक सगळीकडे सगळं अवेलेबल आहे. त्यामुळे सर सुरुवातीला असं वाटायचं कशाला कुणाला जाऊन त्रास द्यायचा, आणि हळूहळू हा त्रास देण्यातूनच एकमेकांच्याबद्दल प्रेम किंवा भांडण काहीतरी होत होतं. पण आता त्रास देण्याचा संबंधच नाही, त्यामुळे एकमेकांची फाटाफूट, दुरावा, आणि मग त्यामुळे मग हळूहळू लांब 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 माणसं एकमेकांच्यापासून जात चालली, दुरावत चालली, म्हणजे दुरावाच निर्माण होत चालला. अगदी म्हणतात तसं नात्यांमध्ये इतकी मोठी दरी निर्माण झालेली आहे की ती नाती नंतर पुढच्या कार्यक्रमांमध्ये पुन्हा जेव्हा भेटतात तेव्हा ती आपलीशी वाटतच नाहीत. सगळेच जण वेगवेगळ्या ग्रहांवरती राहत असल्यासारखे राहत असतात. आजकाल सगळीकडे असंच आहे. काय होतं की आपल्या मुलांची लग्न होतात, सुनांची लग्न, मुलींची लग्न होतात, त्यांच्या फॅमिलीज वगैरे अशा, मग आपली फॅमिली अशी वाढत जाते आणि मग इतर आपलं माहेर किंवा सासर ही जी आहे ते कमी कमी होत जातो, अटॅचमेंट कमी होते, कारण की हे सगळं बघायला पाहिजे नाही आपल्या घरातलं, हे आपलं घर सुरू झालं ना. त्यामुळं आपल्या आईवडिलांची, आपल्या सासू सासऱ्यांची जी नाती असतात ती संपतातच, म्हणजे नाही संपतातच पूर्ण. नाहीतर पूर्वी ही मावशी, ती आजी, ती काकू, ती येऊ, ती ती येऊ, आता सख्खं सख्खं काय असेल ते ते सुद्धा बऱ्याच वेळेला मी बघितलं, सख्खी नाती सुद्धा कार्यक्रमांमध्ये आल्यावरती एक इकडं असते, एक तिकडं असते. काही वेळेला भावाभावांची भांडणं असतात, काही वेळेला जावाजावांची भांडणं असतात. मत परिवर्तन, मत मतांतरे आणि वादविवाद खरं तर सगळ्यांच्याकडे सगळं प्रचंड आहे. गाड्या, घोडे, त्यामध्ये सुद्धा आजकाल कोण जास्त नवीन गाडी घेऊन आलंय, अपडेटेड गाडी कोण आणली आहे, मोठी गाडी कोण आणलंय, इकडे सगळेजण बघत असतात एकमेकांच्याकडे. पूर्वी एक पद्धत होती, गाडी घेतली की सगळेजण येऊन दाखवायचे की चला ना नवीन गाडी घेतली, नवीन गाडी घेतली. आता गाडीत बसतानाच सगळेजण बाहेर पडतात, गा आपापल्या गाड्यांमध्ये बसतात आणि मग बसताना म्हणतात ही गाडी कोणाची, ही गाडी कोणाची, नवीन घेतली होय, हां. मग नवीन ज्यांना घेतली त्यांनी ते आवडीनं सांगितलेलं नसतं, त्यामुळं जे बघतात त्यांना लगेच असूया वाटते, नवीन घेतली होय, जेलस लगेच होतोच निर्माण.
असंच होतं ते. आणि कारण नवीन घेतलेल्याने आनंदाने सांगितलेलं नसतं ना, तो एक राग असतो. आणि मग हम्म आता माहिती आहे, मोठे झालेत म्हणून मग लगेचच ओळख दाखवायला तयार नाहीत, असं लगेच लोक बोलायला लागतात. तर ही अशी आजकालची नात्यांची कहाणी. त्यामुळे पाहुणे कोणीतरी मला परवा मी एका ठिकाणी बघत होते एक व्हिडिओ, पाहुणे येणार म्हटल्यावर आम्ही दहा संडास बाथरूम घासून ठेवतो, पडदे बदलतो, किचन कट डीप क्लिनिंग करतो सगळं घर, काय सोफ्याची कवरं बदलतो, पुन्हा सगळ्या ख सगळीकडचं असं चकाचक दिवाळीसारखं करतो, शो पीसेस बाहेर काढतो, पुन्हा पायपुसणी बदलतो, बेडशीट बदलतो, याव त्याव फ्रॅग्रन्स छान सुंदर वास यावा म्हणून या पद्धतीने आम्ही सेंट वगैरे मारतो, याव करतो तेव करतो, असं ती बाई सांगत होती. आणि काय मेनू करायचा हे ठरवतो, किती जण येणार त्यानुसार ताट वाट्या काढून ठेव, असं एक जण सांगत होती व्हिडिओमध्येच. म्हटलं हा खूपच आउटडेटेड व्हिडिओ आहे, असं काय कोण कोणासाठी करत नाही. समजा चार पाच माणसं येणार असतील तर सरळ सरळ घरातली बाई सांगते, मला जमणार नाही, मावशी कामाला येणार नाहीत, आल्या तरी एवढ्या सगळ्यांचं करणार नाहीत, मी सगळ्यांचं मावशींना सांगणार आहे संध्याकाळचं तेवढं आपलं घरच्यांचं करा, आपण सगळेच जण आता बाहेर खायला जाऊया, जेवायला जाऊया. प्रश्न मिटला. हल्ली सगळ्यांच्यासाठी घरात करायचा मेनू येऊ तो, कारण मावश्या करत नाहीत, मावशांना वेळ नसतो, चार ठिकाणी घरात कामं करणार त्या. मग त्या म्हणतात बाकी सगळं तुम्ही करा, मी तेवढं चपात्या लाटून जाते. आमच्या वेळेला तसं नव्हतं. आमच्या मावश्या किती जणी येणार आहेत बघायच्या, सगळ्यांचं सगळं करायच्या, सगळं अगदी घरातलं सगळं ताटं वाट्या पुसून सगळी तयारी करून सगळ्यांना जेवायला वाढून मग जायच्या. म्हणजे अशी आमच्या वेळेच्या मावश्या होत्या. त्यांना पगार पण काही फारसे आमचे नव्हते, फारसे नव्हते, आपुलकीच होती त्यांना, घराघरांबद्दल आपुलकी होती. पण तुम्हाला सांगते आता मात्र तसं नाही. सगळेजण बाहेर जेवायला जाऊया म्हणायचं, काही वेळेला आपणच द्यायचे त्याचे, किंवा मग ठीक आहे, मग त्यातली बऱ्याच वेळेला कसं होतं, सगळ्यात त्यातला एक छान उपाय असतो की घरातली जी स्त्री असते, आता एका ठिकाणी मी बघितलं की ती घरातली जी स्त्री होती तिनं सांगितली मी एका फंक्शनला जाणार आहे, तुम्ही जावा ह्यांना सगळ्यांना घेऊन. ती निघूनच गेली घरातनं. ती म्हणली आता ह्यांना सगळ्यांना घेऊन जायचं म्हणजे खर्च करायला पाहिजे, त्याच्यापेक्षा म्हणली मी घेऊ जातेच, बाहेरच निघून जाते. एक दोन माणसं असली तर ठीक आहे, जास्त माणसं आली की तोही अवघड होतो ना प्रकार. आजकाल हॉटेलमध्ये घेऊन जाणं तरी काय सोपं आहे का?
मग त्या <laughs> हे असंही बऱ्याच ठिकाणी होतं हल्ली. मोठ्या सिटीजमध्ये तर हमखास होतं. खेड्यातलं वातावरण हे खूप वेगळं आहे, तिथे माणसं खपून जातात. पण आजकालसुद्धा खेड्यातली मा खेड्यामधलं सुद्धा वातावरण बदलायला लागलेलं आहे. पटकन असं अचानक जर का कोणी येतो म्हटलं तर ते मॅनेज होऊ शकत नाही. त्यामुळे हल्ली कुणाच्या घरी जायचं असेल तर खाऊन पिऊनच जावं. जाता जाता दहा मिनटं बसावं, आपणच एखादा कोल्ड्रिंकची बॉटल, फरसाणा याऊ तिऊ सोबत घेऊन जावं, फ्रूट्स वगैरे त्यांना द्यावे आणि गप्पा मारून थोडासा वेळ टाटा बाय बाय करावं, असं मला तरी वाटतो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही लिहा.